बघितलं का? काय बोलू मी? नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर चला, छानशी सुरुवात करू. छानसा दिवस आहे माझ्यासाठी. तर किचनमध्ये पाणी वगैरे भरलं आहे, तितके सगळे भांडी घासले खूप म्हणजे खूप. तुमच्या जावई बापूंनी आता पाणी भरून म्हणजे असं ठेवून गेलेत बोतल आणि पाणी आणायला. हे आपलं पाण्याचं भरलेलं आहे आणि कैची घेतलेली आहे तुमची गाय राणीची. इथं कपडे घालत आहे काही, गाय वॉशरूमला गेलेली हो का. आणि चला या. आणि पिलू, पिलू ल्या. ओ स्टँड ल्या, स्टँड ल्या. ए चिल्ला मत किसू, क्या हुआ? तर बघा गाय कशी वरडते. तर मी आणलेली आहे कैची. कैची तर आपल्याला आलेला एक पार्सल, मी बघू पहिल्यांदा मागवलं आहे. रेट वगैरे सगळं सांगते, पण चांगली आहे का बघू. याच्यावर 1698 का काय एवढे म्हणजे ह्याला खरेदी केलेली, म्हणून मी ऑनलाईन मागवलेली आहे. 1898, ठीक आहे. तर मी हे ऑनलाईन मागवलं. स्टँड सेकंड पे फर्स्ट पे आली या म्हणून ती एवढी चिल्लवती. तर पिलू, बाल क्यों नहीं की ऊपर किया तूने? तिला बघा, अशा झोपून उठली आणि अशी बाल ठेवलेली आहे. दिखा दे, खोलना है अभी उसको. तर थांबा. ए किशी उठ, किशी उठ मान मेरे गोदी में से. मला लय त्रास देते ती तिघं पण.
वरडावरडी बघितली ना? हा.
मैं भी दूंगी.
बेटा ना, बेटा ना. तर थांबा.
हटो बाहर, मुझे भी देखने दो.
मिशोवरनं मागवलेलं आहे, तांब्या करते. बघू शकता, मिशोवरनं मी मागवलेलं आहे.
हट जाओ मम्मी मारेगी.
तर आता कशी निघते बघू. 1698, म्हणजे 1700 असे दुपट्टे मागवले. म्हणजे ते प्रोडक्ट गेलेलं आहे आणि कमेंट होत्या आणि म्हणजे ओढणी घेऊन आणि दाखवलेलं, म्हणून मी हे प्रोडक्ट दिलं आहे, देत आहे. आणि रेट पण सांगते तुम्हाला. जाऊ पिलू. तर चला खोलूया. ए सोनू, उधर कर. मी आता ऑनलाईन पण एक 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 घ्यायला म्हटलं शिकले आता. इथं फटी नाही ना बाई.
नहीं, ये नहीं होना चाहिए, जला कर वो किया.
हां.
ये जला कर वो किया.
नाही नाही, जला के नाही. चला, कुठून तरी कटिंग करू आपण. कुठून करू रे?
इधर से ही करते हैं ऐसे ना.
सर, एक मिनट. इधर उलटा हात हो रहा है ना मेरा. तर इथूनच करू आपण. बाबा, नवीन आहे, आपल्याला चांगली नाही निघाली की आपण परत करणार आहे, त्यामुळं.
कर सकते हैं.
आता क्या कर सकते हैं. तर बघा, एवढंसं वस्तू किती त्याला पॅकिंग. अजून एक आहे. ए, छोड देना. तर चला खोलूया. यात अभी इसको रख देते, गायू लगा लेगी. बघू आता. ही ओढणी आहे माझी. तर आपण खोलून बघू. तुमच्या पुढंच खोलत आहे मी. ठीक है.
कितनी देखो, रेनबो जैसी इसकी कितनी अच्छी लेस है.
हाँ. थांबो, खोल के देखते हैं ना इसमें काही. लेकिन ना मग खरं सांगते, ह्याच्यात शिलाई बघा किती सुंदर आलेली आहे. सोनू, तू मना कर रहा था ना. तर ये भी बघा. सोनू का नाही बार बार म्हणत होता, मम्मी नाही, बहुत गंदे आहे. तर मी लई दिवस झालं गाईचं पाय काढा.
उनको लेस तो दिखाओ पास से.
हा थांब ना. ही बघा, हे बघू शकता तुम्ही. आणि पांढरी फरशी आहे, त्यामुळे काही घाण नाही आपली. आणि चौबाजूनं तर इथं थोडं हे आहे, त्यांनी ते स्टिच केलेली आहे. हे काय आपण करू शकतो, कारण चौकन द्याचा असतो ना कोपरा त्यांना.
धीरे धीरे दिखाओ.
ते दिखाते ना. हे बघा, तुम्ही लेस बघू शकता. मला पसंत आली. ठीक आहे. काय नाही, आपण मशीन थोडीशी फिरवली म्हणून काय नाही, पण कुठंही काय असं गडबड नाही. आपण बघूया, तुमच्या पुढंच बघायला लागली. जर असं काय असेल. आणि इथं थोडासा धागा, हां, धागा तर होत राहतो असं. ओढणी ही हे आहे ना सॉफ्ट, त्यामुळं. तर चौबाजून थांब ना, सब देख रहे ना, पहिले कोना तो देख लेते हैं.
ऐसे फैला के देखो पहले इधर.
तर तुम्हाला पण दाखवते. ठीक आहे, मी तुमच्या पुढंच ओपन केलेला आहे, व्हिडिओ स्टॉप नाही केलेला आपण. नाही, खरंच आहे, ब्रँड चांगला येतोय बरं का. आणि रेट किती? नुसतं 153, 153. तर बघा, आपण हळूच बघूया आता आतल्या साईडला काय आहे का.
ये तो पूरी ट्रांसपेरेंट है.
तो बहुत बड़ी है रे, अच्छी तो है. तो बहुत मना कर रहा था, डर गई थी. देख, मैं बहुत डर रही थी, पप्पा को बताना है नहीं है. बघितलं का? ही आहे ना, ही चौकन द्यावे म्हणून त्यांनी अशी केलेली आहे. पण रुंदीला पण बघा, पन्न्याला पन्ना एवढा आहे. आणि आता मी उचलून दाखवते. बस, हे बघा. वाव, तुम्हें अच्छा नहीं लगी तभी? हाँ? ठीक है, तुम ओढ़ के थोड़ी घूमना है भाई, हमें ओढ़ के घूमना है. तर लय चांगली वाटली.
तुम्हें अच्छी लगी नहीं ना बाल?
लगी.
इथं हा चुम्मा लेलो एक. बघितलं का पोरगी कशी म्हणते? पप्पा आले
दूध आ गया.
भांड ही घेऊन पाणी.
पापा.
बघा, पप्पा को क्या बोल रही है?
पप्पा.
चुम्मा ले लो.
हाँ.
किस लिए चुम्मे दे दे अभी?
अब देना फेंक दिया.
देना पड़ेगा पड़ेगा. तर चला थांबा, हे सगळं गायूचं तर लय बाबानो चुम्मा फिम्मा करत असती.
मम्मा.
तर चला, खूप छान आहे. 153 रुपयाची ओढणी आहे फक्त, एकशे
बीच में सब दिख रहा है.
अब मैं करूँगी.
अरे दुपट्टा है ये. सोनू काय म्हणतो बघा.
दुपट्टा भी सब दिखता है, होता है.
दुपट्टा थोड़ी ना ऐसे होता है.
इसे पतला होता है, जाली का होता है, तुम्हें थोड़ी पता है, तू लड़की थोड़ी है, हम लड़की है भाई. बघितलं का सोनू कसा म्हणतोय?
तो मैं थोड़ी ना आपको ऐसे में देख रखा है.
पहली वाली में
मैं क्या घुंघटे में चंदा है, फिर ये फैला चारों ओर उजाला, क्या करने, फिर क्या कर सकते भाई? सो गुपच बसत नाही सोनू, माझं डोकंच खाते, आवाज निघाला.
हम तुम्हारा चोरी कर लिया.
म्हणतोय ह्याच्यात सगळं दिसतंय. ओढणी काय असते? ओढणी असती वो तो एक साइड पे रखने वाली दुपट्टे रहते. भाई पापा नहीं मुझे देख पाते इतना.
नहीं, मैंने आपको वैसे वाले में देख रखा ना, वो स्किन टोन होती नहीं, स्किन स्किन.
पाप
पापा.
बघितलं, पप्पा मला कधी रोकटोक करत नाही, पण सोनूच लय दादा बनतो तो.
पापा, तुम्हें दे दो.
बघ, बघितलं का?
एक ही चुम्मा दो.
ये किती
इधर दे.
मेरे को नहीं देते के एक.
नहीं दे दादू दे दिया.
तर चला, हे असं आहे. आता उभं राहून बघू आपण एक मिनिट.
दीदी ने दी.
चला, खूप मोठं आहे.
काय बघायला लागलाय?
हे बघू शकता, खूप मोठी ओढणी आहे. फक्त 153, खूप सस्ती पडलेली आहे.
क्या कर रही?
हां, बघितलं का? काय बोलू मी, समोर येऊन कॅमेऱ्यात बघायला लागलेत पंडित. तर खूप छान आहे, मला आवडली. तुम्हाला आवडली असेल तर नक्की सांगा. चारही कोपऱ्याला डिझाईन आहे मल्टीमध्ये आणि मी मस्त वाटेल. बघा, मल्टीमध्ये पंडित छान वाटती. ती सोडत नाही तिकडं. हे कसू बघा, अब क्या ती स्टोरेज खतम होता आणि येणार आहे.
कुठलं?
तर बघा शकुनी, मम्मी को कितना अच्छा लगा. ती बघणार पण नाही काय घेते काय नाही. तर चला, हे बघा घेतलं.
तिच्या बाय करो. तर चला, स्टोरेज आमचं भरत आलेलं आहे मोबाईलचं. तर छान आहे बरं का, ऑनलाईन घेतली पहिल्यांदा, तर खूप भारी वाटतंय.
ये ढक्कन.
आले पप्पा, पाणी घेऊन आले आणि मला बघून बघून खूप खोकला पण आला ओरडून. कसं तरी आले. चला, काळजी घ्या. हे चालू झालं बघा दोघीचं, कसं चालू असतं. धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडला असेल, सोनू क्यों बीच बीच में हात डाल रहा है बता. जर हवा असेल तुम्हाला ह्याची मदत दुबारा दिखाना है रे किसी को बहुत.
अब मेरी बारी, अब मेरी बारी, मेरी बारी देखना.
माझी पण आता इच्छा आहे जागली ना, तशी सर्वांचीच होते का नाही? तर बघू शकतो.
पापा, इसकी बैटरी खत्म हो गई.
हे बघा, हे असं आहे.
नहीं, खराब नहीं किया.
ठीक आहे.
सॉरी.
तर हां, मस्त आहे, खूप छान आहे. तर व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला हवे असेल तर मला सांगा. मस्त आहे, मोठी पण आहे.
पेंसिल लिखो यहाँ पे किसी और चीज से लिख, पीछे से रख लो ना.
तर काळजी घ्या, धन्यवाद.
मुझे सिखा कर खोल लेते ना.
153 रुपये फक्त, 153.
जल्दी मेरे को रखना बैटरी क्यों मेरे
सॉफ्ट आहे, लेंथ आहे, रुंदी आहे, लांबी आहे, सगळं आहे. काळजी घ्या.